नमस्कार, मी शिवानी लकडे, Public Kattaमध्ये आपलं स्वागत. उरुळी कांचन ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची नुकतीच निवडणूक पार पडली. यात अमित कांचन हे विजयी झाले. सतरा पैकी नऊ मते मिळवून ते सरपंच पदावरती विराजमान झाले. नुकतेच निवडून आलेले या सरपंचांचं गावकऱ्यांसाठी काय विजन आहे आणि एकंदरीत या निवडणुकीबद्दल त्यांचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत अमित कांचन. सर्वप्रथम सर, तुमचं अभिनंदन. अ, सुरुवातीलाच असं वाटलं होतं की ही निवडणूक एकतर्फी होऊन जाईल, कारण की फक्त मिलिंद जगताप यांनीच अर्ज दाखल केला होता आणि एकदम शेवटच्या दहा मिनिटात तुम्ही अर्ज दाखल केला. तर एकंदरीत काय मत आहे तुमचं या निवडणुकीबद्दल?
दोन हजार एकवीसच्या निवडणुकीमध्ये मी सरपंच पदाला इच्छुक होतो, परंतु त्यावेळेस एकंदरीत परिस्थिती पाहता ग्रामपंचायतचा दांडगा अनुभव का ग्रामपंचायतीमध्ये गेल्या पद्धती पा दहा पंधरा वर्षामध्ये केलेलं काम ही परिस्थिती पाहता संतोष हरिभाऊ कांचन यांच्या नेतृत्वाखाली किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली काम करावं करावं असं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटलं. निश्चितच त्यावेळेस मी त्यांचा अनुभव पाहता मी स्वतः थांबलो आणि त्यावेळेसही फॉर्म भरला नाही आणि म्हणलं आपण या व्यक्तींबरोबर काम करून ह्यांचा कामाचा अनुभव घेऊन पुढच्या काळामध्ये आपण सरपंच पदासाठी इच्छुक राहू. अशा अनुषंगाने त्यावेळेस फॉर्म न भरता एकवीसमध्ये एकवीसच्या निवडणुकीमध्ये संतोष हरिभाऊ कांचन असतील, त्यानंतर राजेंद्र बबनराव कांचन असतील, तदनंतर भाऊसाहेब लक्ष्मण कांचन असतील, यांच्या नेतृ यांचा यांच्या कामाच्या पद्धतीने एक माझ्यासारख्या नवीन व्यक्तीला नक्कीच असं वाटलं की आता आपण यांच्या अनुभवावरती त्या जागेवरती काम करण्यास पात्र राहू. अशा अनुषंगाने मी येणाऱ्या आज कालची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये एक थोडासा विचार करून फॉर्म भरला, थोडासा उशीरा भरला. माझ्या मनात विचार चालला होता भरू की नको भरू, तर अशा मनस्थितीमध्ये की मला थोडंसं अंतर्मन असं जाणवलं मला माझ्या मनातनं की निश्चितच आपण गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये आपल्या सतरा स सहकाऱ्यांबरोबर काम करताना एकाही सदस्याची आपल्याबद्दलची नाराजी नाही आहे किंवा आपण त्यांच्याबद्दल कुठेही ग्रामपंचायतमध्ये गेल्या तीन वर्षामध्ये काम करताना आपणही कुठं चुकीचं काही काम केलं नाही किंवा चुकीचं वागलं नाही, अशा अनुषंगाने आपल्याला हे सगळे लोक मदत करतील ह्या विश्वासावरती मी शेवटच्या क्षणामध्ये फॉर्म भरला. आणि माझं मला स्वतः अंतर्गत असं वाटत होतं की निश्चितच माझ्यावरती या सदस्यांचा आशीर्वाद राहील आणि मला ते सरपंच म्हणून काम करण्याची संधी देतील, या अनुषंगाने मी ही तयारी केली होती.
शेवटच्या दहा मिनिटात तुम्ही अर्ज दाखल का केला? काही त्याचं खास कारण आहे का? काय चालू होतं त्यावेळेस तुमच्या मनात?
नाही, असं खास असं काही कारण नाही, परंतु गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये केलेल्या कामामध्ये आणि आलेल्या अनुभवामध्ये मलाही असं कुठंतरी वाटलं की निश्चितच निश्चितच मला या सतरा सदस्यांपैकी बऱ्यापैकी लोक मतदान करून सरपंच पदावरती काम करण्याची संधी देतील असा एक आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटला. म्हणून त्यावेळेस मी तो शेवटच्या वेळेत तो फॉर्म भरला आणि ती निवडणूक लढवली.
आजकाल आपण खूपदा बघतो की राजकारणात सतत होतं की अ, काही निर्णय अ, एकदम शेवटच्या क्षणाला घेतले जातात. तर तुमची अशी काही राजकीय पार्श्वभूमी आहे का? तुम्ही कुठून सुरुवात केली?
माझी पार्श्वभूमी म्हणताल तर माझे चुलते कैलासवासी पंडित बाबुराव कांचन त्यांनीही या संस्थेमध्ये उपसरपंच पदावरती जवळपास एक पंधरा ते वीस वर्ष काम केलं. तदनंतर माझे एक चुलत बंधू त्यांनी या संस्थेमध्ये साधारणपणे वीस वर्ष सदस्य आणि उपसरपंच म्हणून काम केलं. माझी माझ्या मिसेस कीर्ती कांचन यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून या विभागामध्ये काम केलं व दोन हजार पंधरा ते दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये मी साधा तंटामुक्ती समितीचा अध्यक्ष म्हणून काम केलं. त्या अनुषंगाने येणाऱ्या काळात मी ग्रामपंचायत सदस्य झालो. अशी एकंदरीत माझी राजकीय पार्श्वभूमी आहे.
याने ही निवडणूक अगदीच चुरशीची झाली होती, तर तुम्हाला या निवडणुकीत कुठले चॅलेंजेस वाटले का?
चॅलेंजेस असं तशी तितकी म्हणावी इतकी सोपी नव्हती, परंतु सदर निवडणुकीमध्ये थोडासा कुठेतरी विश्वास वाटत होता की आपण ज्या सहकाऱ्यांमध्ये राहिलेलो आहे त्यामध्ये मला निश्चितच चांगल्यापैकी सहकारी मदत करतील आणि गावावरती गावामध्ये सरपंच पदाचा हा बहुमान देऊन मला गावाची जनतेची सेवा करण्याची एक संधी देतील असा माझा आत्मविश्वास होता. त्या आत्मविश्वासाच्या जीवावरती मी ही कालची झालेली निवडणूक लढवली.
उरुळी कांचन हे खूपच जलद गतीने विकसित होणारं गाव आहे, तर तुमचं गावासाठी आणि गावकऱ्यांसाठी काय विजन आहे?
प्रामुख्याने पाहता आज उरुळी कांचनमध्ये उरुळी कांचन गाव हे आज जवळपास एक लाखाच्या जवळपास लोकसंख्येच्या आसपास गेलेलं गाव आहे. ह्या गावामध्ये पा प्राथमिक स्वरूपामध्ये पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचा आरोग्याचा प्रश्न आहे, तदनंतर पाण्याचा प्रश्न आहे आणि तिसरा विषय म्हणताल तर ट्रॅफिकचा एक विषय आहे. मागच्या आमच्या या बॉडीमध्ये आत्ता आमचे मावळते सरपंच असतील, सर्व उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या प्रयत्न प्रयत्नांनी आम्हाला ग्रामीण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या जागी बायफ संस्थेकडनं या सर्व बॉडीमुळेच्या प्रयत्नाने, माग मावळते सरपंचच्या प्रयत्नाने आम्हाला तिथं जागा वाढवून मिळाली. त्यांनी आम्हाला जागा दिली. त्या अनुषंगाने येणाऱ्या काळात म्हणजे मागील काळातच पाहताल तर ग्रामीण रुग्णालय उरुळी कांचनसाठी गरजेचं आहे होतं आणि मंजूर मंजुरीच्या टप्प्यावरती होतं, पण जागा आम्हाला त्या वारंवार अडचणी भासायच्या. या पुढील काळामध्ये उरुळी कांचनचं प्राथमिक आरोग्य केंद्र न राहता ग्रामीण आरोग्य ग्रामीण रुग्णालय होऊन त्याच्या सुविधा ग्रामस्थांपर्यंत लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात पुरवण्याचा प्रयत्न आम्ही करू. दुसरा विषय म्हणतात तर आमच्याकडे जलजीवन योजनेअंतर्गत पाण्याची स्कीम मंजूर आहे. त्या स्कीमचं काम चालू देखील आहे. येणाऱ्या वर्षाच्या काळामध्ये जलद गतीने ती स्कीम पूर्ण करून तो ते पाणी गावकऱ्यांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने शुद्धता शुद्ध पाणी आणि व्यवस्थित पुरवठा करून ते आम्ही स्कीम पूर्ण कर करणार आहोत किंवा तो करण्याचा प्रयत्न करू. एक दुसरा तिसरा विषय म्हणताल तर गावच्या ट्रॅफिकचा विषय खूप मोठा आणि भयंकर झालेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही वरती वारंवार पाठपुरावा करून मागच्या काळात सुद्धा वारंवार पाठपुरावा केला, येणाऱ्या काळात पुढच्या काळात सुद्धा करून लवकरात लवकर ट्रॅफिकचा विषय मार्गी लावू लावण्याचा प्रयत्न करू. असे प्रामुख्याने विषय राहतील. दुसरा एक विषय जर मानता तर आज लोकसंख्येच्या अनुषंगाने कचरा हा खूप मोठा प्रश्न उद्भवतोय. तर येणाऱ्या काळामध्ये कचऱ्याचं विलगीकरण विलगीकरण करून त्याची विल्हेवाट लावून त्याचा पुढचा जो काय त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पद्धतीने त्याच्यामध्ये पुढची काय प्रोसेस करता येईल तो एक चांगल्या पद्धतीने अभ्यास करून सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन येणाऱ्या काळामध्ये कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न निश्चितच आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने करू.
आता आपण नुकतेच सरपंच पदावर विराजमान झालेले अमित कांचन यांच्याशी संवाद साधला. त्यांच्याकडून जाणून घेतलं की त्यांचं गावासाठी विजन काय आहे. सर, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल तुमचे आभार. पाहत रहा Public Katta. धन्यवाद.